सादर करीत आहे मनाचे श्लोक 151 ते 161. राग हमीर. आ आ खरे शोधिता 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 हे, मना बोधिता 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 हे. परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, धरा निश्चयो पाविजे सानुरागे. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी अंतरी पाहिजे तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तान माने. नव्हे योग यागे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजे तो, तया सांडुनी चंद्रमा भाविजे तो. दिसे ना जनी तेची शोधुनी पाहे, बरे पाहता गुजते तेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. म्हणे जाणता दोष तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. बहुशास्त्र धुंडाळीता वाढ आहे, जया निश्चयो एक तो ही नसाये. मती भांडती शास्त्र बोधे विरोधे, गती कुंटती ज्ञान बोधे प्रबोधे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वये शेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. जेणे मक्षिका बक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची.
अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मना शिकवू पुढिलासी, अहंभाव जो राहिला तुझ पासी. अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तुझी शोधून पाहे. अहंता तुझी तुझ शोधून पाहे, अहंता तुझी तुझी शोधून पाहे.